मित्रांनो, ठरलं तर मग या मालिकेच्या आजच्या भागामध्ये Sayali Arjun ला विचारते, मी तुमच्या कॉलेजच्या रियुनियनमध्ये येऊन काय करू? घरी आपण आता सर्वांसमोर प्रेमाचं नाटक करत आहोतच, मग तेच तुम्हाला तुमच्या मित्रांसमोर का करायचंय? म्हणजे इथे आता सर्वांना पटलंय ना की आपलं एकमेकांवर खूप प्रेम आहे, तरीही खोटंच का वागायचंय तुम्हाला, असं Sayali Arjun ला आता विचारत असते. त्यावेळी Arjun मनातल्या मनात विचार करतो, यातलं काहीही खोटं नाही आहे मिसेस Sayali, मी खरंच तुमच्या प्रेमात पडलोय आणि मला माझ्या मित्रांना तुम्हाला भेटवायचंय, सर्वांना सांगायचंय की ही माझी बायको आहे. ती विचारू लागते, काय झालं, मी काय म्हणते तुम्हाला पटतंय ना? Arjun पटकन बोलून जातो, अजिबात नाही. हे ऐकताच Sayali ला आश्चर्याचा धक्का बसतो. मग तो तिच्याजवळ येऊन बसतो आणि म्हणतो, मिसेस Sayali, आपल्याला हे नाटक असं थांबवता नाही येणार, कारण जोपर्यंत आपण लीगली सेपरेट होत नाही तोपर्यंत घरच्यांसाठी आपण नवरा बायकोच आहोत ना, तोपर्यंत आपल्याला कॉन्ट्रॅक्टच्या हिशोबानेच वागावं लागेल आणि आपल्या प्रेमाचं नाटक असंच कंटिन्यू करावं लागेल. मी तुम्हाला फोर्स करणार नाही मिसेस Sayali की माझी बायको म्हणूनच तुम्ही माझ्या कॉलेजच्या रियुनियनला या म्हणून, पण मी माझ्या कॉलेजच्या मित्रांना सांगितलं होतं की माझं लव्ह मॅरेज आहे, माझं माझ्या बायकोवर खरंच खूप प्रेम आहे, म्हणूनच रियुनियनसाठी मी माझ्या बायकोला सोबत घेऊनच येईन, परंतु आता मी तुम्हाला फोर्स करणार नाही, असं म्हणून Arjun थांबतो. Sayali मनातल्या मनात विचार करते, एकदाच म्हणा ना की मला तुम्ही यायला हव्यात मिसेस Sayali, मग मी लगेच येईन. तेव्हा Arjun म्हणतो, मिसेस Sayali पण तुम्ही मला यायला हव्यात. तेव्हा Sayali म्हणते, काय? Arjun म्हणतो, नाही हो, मी मित्रांना शब्द दिलाय ना तसा म्हणून म्हणतो. आता Sayali ला खूप आनंद झालेला असतो. पुढे तो म्हणू लागतो, मी कसं आश्रमातील सर्वांना भेटलोय, तुमच्या आवडत्या तुमच्या जवळच्या सर्व माणसांना भेटलोय, तसं आता मी आयुष्यातील काही वेळ जो माझ्या मित्रांबरोबर स्पेंड केला आहे, माझ्या आवडत्या माणसांबरोबर स्पेंड केला आहे, त्यामुळे तुम्ही त्यांना भेटावं असं मला वाटतं. हे बोलणं ऐकता Sayali ला खूप आनंद झालेला असतो. ती म्हणते, असं असेल ना तर मी नक्कीच येईन, अगदी तुमच्या सर्व मित्रांशी ओळख करून द्याल ना तुम्ही? Arjun म्हणतो, हो. कडे Sakshi म्हणते, मला नाही जायचं त्या कॉलेजच्या रियुनियनला, पण आता Arjun तेथे असेल आणि चैतन्याला एकट्या सोडण्याची मी रिस्क घेऊ शकतच नाही. त्या दोघांमध्ये पुन्हा मैत्री झाली तर Sakshi ला कसं तरी होऊ लागतं. माझ्या इतक्या दिवसाची मेहनत उगीच वाया जाईल हा विचार करतच आता Sakshi म्हणते, काहीही झालं तरी मी तिथे जाणारच. तर Sakshi च्या मनात काहीतरी येतं, ती ड्रॉवरमध्ये काहीतरी शोधू लागते. तेव्हा मनातल्या मनात ती विचार करू लागते, मी जर या रियुनियनला गेले आणि जर चैतन्याच्या मित्रांपैकी मला कोणी ओळखलं, त्यावेळी ते तेथे उपस्थित असतील, खूप मोठा माझ्यासाठी हा धोका आहे. तेवढ्यातच आता चैतन्य तेथे येतो. Sakshi आपली लगेच स्वतःला सावरून घेते.
तर चैतन्य आता तिला कॉफी देतो. ती म्हणते की चैतन्य एक बोलू का रे? तो म्हणतो बोल ना. मग आता ती पुन्हा त्याला विचारू लागते, अरे जर मी उद्या कॉलेजच्या रीयुनियनला नाही आले तर काही फरक नाही पडणार ना? कारण तुझे फ्रेंड्स तुला खूप वर्षांनी भेटणार आहे, तुमच्या तुमच्या आपल्या लॉ टॉपिकवर गप्पा चालतील आणि मग मी तेथे खूप बोर होईल, प्लीज मी नाही येत ना. मग आता चैतन्य म्हणतो नाही, तू मला यायला हवी आहेस आणि माझ्याबरोबर प्रत्येक ठिकाणी तू असायलाच हवी आणि तेथे फक्त आम्ही टाइमपास करायला भेटणार आहोत. त्यावेळी आता Sakshi चाही नाईलाज होतो. मग ती म्हणते बरं येते मी, असं म्हणून ती त्याला मिठी मारते आणि पुन्हा मनात बोलू लागते की इथे आड आणि तिकडे विहीर अशी माझी अवस्था झाली आहे. अरे जर मी तुझ्याबरोबर आले तर तेथे मी अडकू शकते आणि जर नाही आले मग तू Arjun च्या मैत्रीत पुन्हा अडकू शकतो, याचीच भीती मला आहे. त्यानंतर चैतन्य म्हणतो Sakshi उद्या मी खरंच खूप एक्साइट आहे सर्वांना भेटण्यासाठी, सर्वजण किती बदलले असतील ना, बघ ना, म्हणजे तसेच दिसत असतील की वेगळे दिसत असतील असा तो विचार करतो आणि पुन्हा Sakshi ला म्हणतो बघ ना, माझे लहानपणीचे फोटो पाहून, तेव्हाचे कॉलेजमधले फोटो पाहून तूच घाबरशील काय हा चैतन्य तेव्हा दिसत होता. पण Sakshi आता तिच्याच विश्वात रमलेली असते. तीच मनातल्या मनात विचार करू लागते, राईट चैतन्य, कारण इतक्या वर्षात मी सुद्धा बदलली असेल, तेव्हा जर मला कोणी पाहिलं असेल तर मग आता त्यांना मी ओळखणार नाही, माझ्यामध्ये पूर्णपणे चेंज झालाय. दुसरीकडे Sayali अंथरूण व्यवस्थित करत असते. त्याचवेळी Arjun विचारतो, मिसेस Sayali मी उद्या कोणतं शर्ट घालू तुम्ही मला सांगितलं नाही, पण मनाने सांगितलं होतं येलो ड्रेस कोड आहे म्हटल्यावर येलो शर्ट घाल असं म्हणून जेवढे येलो शर्ट असतात ते तो पाहत असतो की कसे दिसत आहेत. तेव्हा Sayali पटकन पुढे जाते, तिला खूप राग येतो. ती आता म्हणते नाही, येलो शर्ट अजिबात घालायचा नाही कारण हा खूप जुना दिसतोय. Arjun म्हणतो पण मनाने सांगितलंय ना. Sayali म्हणते नाही, तुमच्याकडे दुसऱ्या कलरचे खूप शर्ट आहेत ते घाला ना तुम्ही, ते छान दिसतात तुम्हाला, हा नाही एवढा छान दिसत. Arjun म्हणतो पण मनाने सांगितलंय. म्हणतो दुसरा शर्ट आहे ना माझ्याकडे येलो, तो घालतो मग. Sayali म्हणते नाही, मनाने सांगितलं म्हणून काय काळ्या दगडावरची रेष आहे का, मग तेच घालणार का तुम्ही? Arjun म्हणतो काय? ती म्हणते काही नाही असं म्हणून ती 5-6 शर्ट कपाटातून काढते आणि त्याला ट्राय करायला सांगते. त्यातला एक शर्ट आता Sayali चॉईस करते. Arjun म्हणतो परफेक्ट शर्ट मला छान दिसेल, मी हाच घालतो. तेव्हा Sayali आता ठीक आहे असं म्हणते. मग आता Arjun च्या चेहऱ्यावरील आनंद पाहताच Sayali मनातल्या मनात विचार करते, रीयुनियन म्हणजे नक्की काय आहे कळतच नाही, यांना विचारू का मी? आणि यांचा आनंद पाहता मलाही असं झालंय नक्की रियुनियन म्हणजे काय असं म्हणून ती आता विचारणार असते. तेवढ्यातच Arjun पुढे येतो आणि म्हणतो, मिसेस Sayali, तुम्हाला सांगू का ऑफिसमध्ये आज काय गंमत झाली? अहो बने आहे ना बने, मी त्याला म्हटलं आमचं रियुनियन आहे त्यामुळे मी उद्या ऑफिसला येणार नाही. बने कसा विचारतो, रियुनियन म्हणजे काय सर, संप वगैरे आहे की काय तुमच्या वकिलांचा? मग मी त्याला म्हटलं संप वगैरे काही नाही. अरे रियुनियनसारखी एवढी सोपी गोष्ट यांना माहीत नाही, मला तर हसायलाच आलं. आता Sayali फक्त हसण्याचं त्याच्यासमोर नाटक करते आणि मनातल्या मनात विचार करते, बरं झालं नाही विचारलं, नाहीतर सरसुद्धा माझ्यावर असेच हसले असते. दुसऱ्या दिवशी Sayali आता स्वयंपाक बनवत असते, पण मनातल्या मनात ती एकाच गोष्टीचा विचार करत असते की रियुनियन म्हणजे काय असेल. तेवढ्यातच विमल आता तेथे येते आणि म्हणते की Sayali ताई, झालं का तुमचं काम? तेव्हा Sayali म्हणते, एक विचारू का तुम्हाला, हे रियुनियन म्हणजे काय असतं? मग विमल म्हणते, मी शाळेत गेले पण कॉलेजला नाही गेले, त्यामुळे मला नाही माहीत रियुनियन म्हणजे नक्की काय असतं. आपण कल्पना वहिनींना विचारूयात का? तेव्हा Sayali हो असं म्हणते. विमल कल्पनाला विचारते की हे रियुनियन म्हणजे काय असतं वहिनी? तेव्हा आता Arjun च्या कॉलेजचे सर्व मित्र भेटणार, गप्पा टप्पा मारणार, बाकी काही नसतं. पण Arjun चा आणि त्याच्या मित्रांचा वेगळा काही प्लॅन असेल तर मला माहीत नाही असं म्हणून कल्पना तेथून जाते. पण अस्मिताने हे सर्व बोलणं आता ऐकलेलं असतं. मनातल्या मनात ती विचार करते, या डफर Sayali ला तर काही माहीतच नाही रियुनियन म्हणजे काय आणि तिथे जाऊन काय करणार काय माहीत, असं म्हणून ती चिडचिड करते. Arjun ची ऑनलाईन मीटिंग असते. त्यानंतर ती मीटिंग संपते, तेवढ्यातच त्याला मन्याचा कॉल येतो. तो कॉल असतो व्हिडिओ कॉल. मग आता ती विचारते, काय रे जुजू, अजून तू रेडी नाही झालास? तेव्हा तो म्हणतो, नाही, एक मीटिंग होती त्यामुळे मला लवकर नाही तयार होता आलं. मग आता ती म्हणते, अरे चैतू पण असेल ना, चैतूला मी जॉईन करून घेते, आपल्या तिघांना गप्पा मारता येतील. मग आता Arjun चा चेहरा पडतो, तो म्हणतो नाही, माझी ऑनलाईन मीटिंग होती त्यामुळे तो नव्हता. मग आता ती विचारते, अरे आपला येलो कलरचा ड्रेस कोड आहे ना, येलो कलरच चा शर्ट तू घालणार आहेस ना? तेव्हा तो म्हणतो नाही, मी येलो कलर वगैरे नाही घालणार. मग आता ती म्हणते की लवकरात लवकर आवर आणि तुझ्या त्या स्वीट बायकोलासुद्धा घेऊन ये, म्हणजे आपल्या सर्वांमध्ये ती कशी अशी मिक्स होईल. तेव्हा Arjun ठीक आहे असं म्हणतो आणि फोन ठेवतो. इकडे Sayali रूममध्ये बसलेली असते, तेवढ्यातच अस्मिता तेथे जाते आणि विचारते, काय गं, तुला अजून तयार नाही व्हायचं का? Sayali म्हणते, हो व्हायचं आहे ना, असं म्हणून ती 3-4 साड्या आता कपाटातून काढते आणि पाहत असते की कशा दिसतायत. त्यावेळी आता अस्मिता म्हणते, मला वाटलंच होतं तू ही साडीच नेसणार म्हणून. अगं तिथे सगळ्या वेल एज्युकेटेड मुली असतील, अगदी स्मार्ट मुली असतील आणि तू अशी गावंढळ साडी नेसून जाणार.
काकूबाई कुठली असं म्हणून Sayali ला ती सारखी डिवचत असते. Sayali मात्र आपल्या साड्याच पाहत असते. त्याचवेळी आता अस्मिता तिच्या हातातून ती साडी घेऊन तिथे टाकते आणि म्हणते, अगं जर Sayali तुला कोणी तिथे ड्रिंक ऑफर केली तर? Sayali म्हणते, काय ड्रिंक? त्यावेळी अस्मिता म्हणते, हो तेथे सर्वजण ड्रिंक करणार, डीजे म्युझिक मस्ती सगळं काही असेल, मग तू काय करणार आहे तिथे मला सांग बरं. आणि तेथे कॉन्टिनेंटल फ्युजीसुद्धा असेल. मग तेव्हा Sayali आता आश्चर्याने तिच्याकडे पाहू लागते. मग आता अस्मिता म्हणते, तुला नाही माहीत का ते म्हणजे काय असतं? त्यावेळी Sayali म्हणते, नाही. मग आता तू फक्त काय त्या कटलरीकडे पाहत बसणार का, तुला खाता तरी येईल का, असं अस्मिता तिला विचारते. आता हे सर्व ऐकून Sayali चा मात्र चेहराच पडतो. ती आता मनातल्या मनात विचार करू लागते, हे मला कसं जमणार. मग आता अस्मिता पुन्हा म्हणते, Arjun ला तर तुझी लाज वाटेल ग. Sayali तिच्याच विश्वात रमते. त्यावेळी अस्मिता म्हणते, काय गं झालं? अगं सगळ्यांच्या बायका तेथे स्पीच देणार आहे, मग तू सुद्धा तयारी करते का? तेव्हा Sayali तिच्याकडे पाहतच राहते. अस्मिता म्हणते, ते पण इंग्रजीमध्ये स्पीच देणार आहे, तुला थोडं तरी इंग्लिश बोलता येतं ना, की नुसतं आपलं यस यस करत बसणार? बिचारा Arjun, त्याला कसं वाटेल त्याच्या बायकोला इंग्लिशच बोलता येत नाही म्हटल्यावर. सर्वांसमोर त्याच्या अब्रूची लक्तरं निघतील. बिचाऱ्या Arjun ला एन्जॉयसुद्धा करता येणार नाही, कारण तुझं वागणं सावरता सावरता त्याचा दिवस जाईल. आता मला फक्त एकाच गोष्टीचं वाईट वाटतंय, इतक्या वर्षानंतर बिचाऱ्याचं रियुनियन मित्रांबरोबर होणार होतं, ते स्पॉईल व्हायला नको, बाकी काही नाही. अस्मिताचं हे बोलणं ऐकून Sayali मात्र विचारात पडते, तिला खूप टेन्शन येतं. दुसरीकडे Sakshi तयार होत असते, तेवढ्यातच चैतन्यसुद्धा रेडी होऊन तेथे येतो आणि Sakshi कडे पाहतच राहतो. त्यावेळी तो खूप रोमॅन्टिक होतो आणि Sakshi च्या सौंदर्याची तारीफ करतो. त्यावेळी Sakshi विचारते, काय झालं चैतन्य? तो म्हणतो, अगोदर तूच जीव घेतेस आणि विचारतेस काय झालं. मग आता Sakshi लाजण्याचं नाटक करते. आता पटकन जवळ ओढत Sakshi ला तो म्हणतो, इतकं सुंदर दिसायचं, इतका फंटॅस्टिक ड्रेस घालायचा, माझ्या आवडीचं परफ्यूम लावायचं, बच्चे की जान लोगी क्या असं म्हणून तो तिच्या जवळ जाण्याचा अजूनच प्रयत्न करतो. Sakshi म्हणते, एक मिनिट हा, आणि मी एवढीच तयार झाली आहे की मी ॲडव्होकेट चैतन्य गडकरींना अगदी शोभू शकते, आणि तसंही तुझे सर्व फ्रेंड्स मला पहिल्यांदाच भेटतायत. मग नंतर चैतन्य म्हणतो, मी सर्वांना ओरडून ओरडून सांगणार आहे की या मुलीशी मी लग्न करणार आहे. आता एका वेगळ्याच विश्वात असतो. तो म्हणतो, सगळेजण अगदी जळून खाक होतील, ते म्हणतील की चैतन्याला एवढी मोठी लॉटरी कशी लागली, बंदर के गले में मोतियों की माला.
तेव्हा Sakshi त्याच्या ओठावर हात ठेवते आणि म्हणते, काही बोलायचं नाही हां माझ्या बॉयफ्रेंडला तरी. आता दोघेही एकमेकांना मिठी मारतात. मग Sakshi मनातल्या मनात विचार करते, तिथे मला कुणी ओळखलं नाही म्हणजे बरं होईल. इकडे Sayali ही Arjun चे कपडे बाहेर काढून ठेवते. तेवढ्यातच Arjun तेथे येतो आणि विचारतो, मिसेस Sayali तुम्ही अजून रेडी झाल्या नाहीत का? मला वाटलं माझी मीटिंग संपेपर्यंत तुम्ही रेडी व्हाल. त्यावेळी Sayali म्हणते, अहो मी नाही येत, तुम्ही जा. Arjun म्हणतो, काल तर रात्री तुम्ही म्हणाला होतात ना की मी येईन म्हणून, मग आता असं का? त्यावेळी Sayali म्हणते, अहो तेथे सगळं हायफाय वातावरण असेल आणि तुमच्या त्या सर्व फ्रेंडमध्ये मी अजिबात सूट होणार नाही, मग तुम्हाला माझी उगीच लाज वाटेल, तुम्ही एकटे जा ना प्लीज. Arjun ला आता वाईट वाटतं. तो आता तिला म्हणतो, मिसेस Sayali इथे बसा जरा. तो आता तिला समजावू लागतो, मिसेस Sayali मला तुमची लाज वाटेल, तुमची? सिरियसली तुम्हाला असं वाटतं का? हे कधीही शक्य नाही मिसेस Sayali. आणि हे हायफाय वातावरण म्हणजे काय असतं? आज माझे मित्र सक्सेसफुल असतील पण ते सर्व तुमच्यासारखेच असतील. तुम्ही माझ्या मित्रांसोबत अगदी मस्त ॲडजस्ट व्हाल, त्यामुळे काळजी करू नका. त्यावेळी Sayali म्हणते, आज तुमचा खास दिवस आहे, तो मला खराब नाही करायचा. मग आता Arjun म्हणतो की तुम्ही जर आल्या नाहीत ना माझ्याबरोबर तरच माझा दिवस खराब होईल. त्यावेळी Sayali आता Arjun कडे खूप प्रेमाने पाहू लागते. मित्रांनो, पुढील भागामध्ये कॉलेजचं रियुनियन असतं. Arjun तितक्यात तेथे येतो आणि त्याच्या मित्रांना भेटतो. तेव्हा Sayali देखील खूपच खुश होते. मग त्यानंतर चैतन्य तेथे येतो, त्याच्या सर्व मित्रांना भेटत म्हणतो की ही माझी गर्लफ्रेंड आणि होणारी बायको Sakshi शिखरे. तेव्हा आता चैतन्याचा एक जो मित्र असतो तो म्हणतो, ही Sakshi शिखरे अगोदर आमच्या कॉलेजमध्ये होती आणि मी तिला कुठेतरी पाहिले, आता मीच तिला जाऊन विचारतो. Sakshi चंही लक्ष त्या मित्राकडे जातं तर ती खूप घाबरते. अशाच मालिकेंचे पुढील भाग पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा.